नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vinssgrace चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिक्स्थ क्लासचा सिक्स चॅप्टर आपण बघतोय, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच जर या चॅप्टरला व्हिजिट करत असतील तर प्रिव्हियस जे आहेत चॅप्टर्स त्यांनी पाहून घ्यावेत. तर बघूयात सोळा महाजनपदे. भारताच्या बाहेर जे सध्याच्या कंडिशननुसार जी सीमा आहे, वर्तमान सीमा, तर त्यानुसार कंबोज आणि गांधार हे भारताच्या सीमेबाहेरील आहेत. सोळा महाजनपदे ज्यावेळेस अस्तित्वात होती त्यावेळेस जे आहे कुरु, मत्स्य, सूरसेन, शूरसेन, पांचाल, कोसल, मल्ल, वृज्जी, अवंती, चेदी, वत्स, काशी, मगध, अंग, अश्मक. महाराष्ट्राच्या जवळपास जो आहे सोळा महाजनपदापैकी एक जो आहे अश्मकच्या नंतर एकही महाजनपद आपल्याला इथे आढळत नाही, हे विशेष. महाजनपदे जी आहेत इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशे हा त्यांचा कालखंड आहे. म्हणजेच वैदिक काल संपल्यानंतरचा जो वैदिकोत्तर कालखंड आहे तो मानला जातो. या काळात जनपदे अस्तित्वात आली. ही जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्य होती. भारतीय उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजच्या अफगाणिस्तानपासून पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिशापर्यंतच्या प्रदेशात आणि दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. संस्कृत, पाली, अर्धमागधी साहित्यात या जनपदांची नावे आढळतात. ग्रीक साहित्यिकांच्या, इतिहासकारांच्या लिखाणातूनही याची आपल्याला बरीचशी माहिती आपल्याला भेटते. त्यासोबतच ही जी महाजनपदे आहेत, महाजनपदे प्रामुख्याने जे शक्तिशाली बलाढ्य अशी महाजनपदे आहेत त्यापैकी पहिला आहे कोसल. कोसल महाजनपदाचा विस्तार जर बघितला तुम्ही तर हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. वत्स जे सेकंड नंबरचा आहे, वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजे अलाहाबादच्या आजूबाजूच्या प्रदेशात झालेला आहे. अवंती मध्य प्रदेशातील माळवा प्रदेशामध्ये अवंती हे प्राचीन महाजनपद होते. आणि मगध बिहारमधील पाटणा, गया या शहरांच्या आसपासचा प्रदेश आणि बंगालचा काही भाग या प्रदेशात प्राचीन मगध महाजनपद होते. हे चारही महाजनपद जे आहेत ते बलाढ्य होते. एकानंतर एक यांचं अस्तित्व निर्माण झालेलं आहे. पहिला जो आहे कोसल, राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. श्रावस्ती ही कोसल महाजनपदाची राजधानी होती. गौतम बुद्ध श्रावस्तीमधील जेतवन या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिले होते. आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतो. कोसलचा राजा प्रसेनजित हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. कोसलचे राज्य मगधमध्ये विलीन झालेले होते.
वत्स दुसरे महाजनपद आहेत वत्स. वत्स महाजनपदाचा विस्तार उत्तर प्रदेशातील प्रयाग म्हणजेच अलाहाबादच्या आजूबाजूच्या प्रदेशात झालेला होता. कोसम म्हणजे कोसम म्हणजे प्राचीन काळचे कौशांबी नगर होय. हे एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. यातील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधलेले होते. राजा उदयन हा गौतम बुद्धाचा समकालीन होता. राजा उदयननंतर वत्स महाजनपदाचे वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते अवंती महाजनपदाच्या राजाने जिंकून घेतलेले आहे. कोसल, वत्स आणि आता बघतोय आपण अवंती. उज्जैनी हे एक व्यापारी केंद्र होते. अवंतीचा राजा प्रद्योत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. अवंतीचा राजा नंदीवर्धन त्याच्या कारकिर्दीत अवंती मगध राज्यात विलीन झाले. मगध जो आहे तो आजचा बिहार पटनाच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे तो आणि बंगालचा काही भाग यामध्ये येतो. राजगृह, राजगीर ही त्याची राजधानी होती. मगधची राजधानी आहे ती राजगृह किंवा राजगीर ही त्यांची राजधानी होती. महागोविंद या वास्तुविशारदाने बिंबिसाराचा राजवाडा बांधलेला होता. जीवक हा प्रसिद्ध वैद्य बिंबिसाराच्या दरबारात होता. बिंबिसाराने गौतम बुद्धांचे शिष्यत्व पत्कारले होते. हे आपल्याला विचारले जाऊ शकतं. मगध साम्राज्याचा उदय. बिंबिसाराचा मुलगा अजातशत्रू यानेही मगधचा विस्तार करण्याचे धोरण स्वीकारले. गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली सांगती म्हणजेच परिषद झालेली होती. आपल्याला विचारतात किती परिषदा झाल्या, काय झाल्या, कुठे झाल्या, पहिली परिषद कुठे झाली होती हे देखील आपल्याला विचारतात. पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ असे चतुरंग सैन्य त्याच्या पदरी होते. त्यांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली होती. आपल्याला विचारू शकतात की वजनांची जे वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केलेली होती, तर नंद घराण्यांनी सुरू केली होती, नंदराजांनी. नंद घराण्याचा शेवटचा राजाचे नाव काय होते, तर धनानंद हे होते. शेवटचा राजा होता धनानंद. त्यासोबतच धनानंदच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य या महत्त्वाकांक्षी तरुणाने पाटलीपुत्र म्हणजे आजचा पाटणा हे जिंकून घेतले होते. नंद राजवटीचा शेवट केलेला आहे. मौर्य साम्राज्याचा पाया घातलेला आहे. नंद राजवटीचा शेवट केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया त्यांनी घातलेला होता. त्यानंतर अजातशत्रूनंतर जे आहे मगधच्या राजांमध्ये शिशुनाग हा महत्त्वाचा राजा होऊन गेलेला आहे. त्याने अवंती, वत्स आणि कोसल जे आहे हे राज्य मगधमध्ये सामील केले होते. त्यासोबतच आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात सोळा महाजनपदाची सध्याची नावे, आधुनिक नावे आणि प्राचीन नावे जी होती ती जोड्या लावांमध्ये नक्कीच हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर काशी, बनारस, कोसल, लखनौ, मल्ल, गोरखपूर, वत्स, अलाहाबाद, चेदी, कानपूर, कुरु, दिल्ली, पांचाळ, रोहिलखंड, मत्स्य, जयपूर, शूरसेन, मथुरा, अश्मक, औरंगाबाद महाराष्ट्रामध्ये, अवंती उज्जैन, अंग चंपा पूर्व बिहार, मगध दक्षिण बिहार, वृज्जी उत्तर बिहार, गांधार पेशावर, कंबोज गांधारजवळ. ही सोळा प्राचीन जी शहरे होते महाजनपदांची, त्यांची आधुनिक नावांसोबत दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण थांबूयात, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण थांबूयात, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.